THE NEWS LINE, अचूक वेधक.
78 कामगारचा जो प्रश्न आहे सफाई कामगारांचा, आज त्यांचं उपोषण तिसरा दिवस उपोषणाचा आहे आणि जे आपले बांधव उपोषणाला बसले त्यांचे आता पहिल्यांदा तब्येतीकडे लक्ष दिले पाहिजे प्रशासनानं, कारण त्यांची तब्येत आज तिसरा दिवस आहे, त्यांना विकनेस आलेला आहे. तर आज आमचे उपशहर प्रमुख आणि जय सूर्यवंशी यांनी आपल्याला सांगितलेले उद्धव शिवसेना बाळासाहेब ठाकरे कुठल्या स्टाईलनं आंदोलन करतील, जर हे आपल्या ह्या गोष्टी त्यांच्या पाठीशी आहे. आम्ही सगळे पूर्ण उद्धव शिवसेना बाळासाहेब ठाकरे पूर्ण यांच्या सगळ्या उपोषण असू दे किंवा त्यांच्या मागण्या आहेत या कशा पूर्ण होतील आणि आचारसंहिता त्या लागण्याच्या आधी हे सगळं झालं पाहिजे अशी आमची मागणी आहे. तहसीलदार प्रांत यांना आम्ही जाऊन भेटणार आहोत, कारण ते अजून त्यांनी सुद्धा दखल घेतलेली नाही आहे. आणि सर्व राजकीय पक्ष हे आपले बांधव आहेत कराडाचे, हे आपल्या गावातले हे सगळे बांधव भगिनी आहेत, यांचं याच्यात राजकारण नाही. ह्या प्रत्येक हे आपला बांधव आहे, त्यामुळं सत्ता जरी असू द्या, आम्ही विरोधी असू द्या, त्यांनी हा पहिला प्रश्न सोडवला पाहिजे आणि मग बाकीचं राजकारण आपण बाहेर करतो, त्याचा प्रश्न. हे आपले बांधव आहेत, हे कराड आहे, आपण सुद्धा कराडमधला आहोत आणि 78 कामगारांचा हा प्रश्न लगेच सगळ्यांनी मिळून ते सोडवला पाहिजे आणि लवकरात लवकर हे आचारसंहिता आधी झाला पाहिजे. आणि आम्ही सुद्धा सत्ताधारी जे आमचे मित्र आहेत, आता विरोधी असेल आमचे मित्र आहेत, त्यांच्याशी आम्ही बोलू की हे लवकर आपले बांधव आहेत, त्यांचं काम झालं पाहिजे, एवढंच बोलतो. आणि हे सगळ्यांचा आमचा उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचा पूर्ण पाठिंबा आहे. आणि जर कोणी काय याच्यात दखल घेतली नाही तर आमच्या स्टाईलनं, शिवसेना स्टाईलनं आंदोलन करण्यात येईल. जय हिंद, जय महाराष्ट्र.
THE NEWS LINE, अचूक वेधक.